नवी मुंबईतील ऐरोली येथे मंगल कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी शिवसेना व राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या राड्याला आता पुन्हा एक नवं वळण आल्याचं दिसतंय. इतके दिवस हा हल्ला शिवसेनेतर्फे पूर्वनियोजितरित्या केला असल्याचा आरोप आमदार संदीप नाईकांमार्फत करण्यात येत होता. परंतु आता नगरसेवक M K Madhvi यांनी हा हल्ला राष्ट्रवादीमार्फत पूर्वनियोजित केला असल्याचा आरोप करण्यात आला आहे. मागील आठवड्यात ऐरोलीत मंगल कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी झालेल्या गोंधळाचा आता एक नवीन व्हिडिओ समोर आलाय, ज्यामध्ये राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमार्फत सुरुवातीपासूनच जोरदार घोषणाबाजी सुरू असल्याचं चित्र स्पष्ट होतंय. त्यामुळे ही घटना राष्ट्रवादीतर्फे पूर्वनियोजितरित्या केली असल्याचा आरोप शिवसेनेतर्फे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये करण्यात आलाय. पाहूयात नेमकं या नवीन व्हिडिओमध्ये काय चित्र स्पष्ट होतंय ते.
या घटनेनंतर शिवसेना नगरसेवक M K Madhvi, नगरसेवक करण मढवी तसेच इतर कार्यकर्त्यांना पोलिसांतर्फे अटक करण्यात आली होती. परंतु राष्ट्रवादीचे आमदार Sandip Naik व जिल्हाध्यक्ष आनंद सुतार यांना मात्र गुन्हा दाखल होऊन देखील अटक न झाल्याने या दोघांनाही तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी शिवसेनेतर्फे करण्यात येत आहे. तसेच या दोघांनाही अटक न झाल्यास शिवसेना आंदोलन करेल असा इशारा देखील या पत्रकार परिषदेमध्ये शिवसेना नेत्यांनी व्यक्त केला आहे.
आणि त्यांनी जो धिंगाणा केला, प्रीप्लॅन काम केलं आणि कार्यक्रमाचा विचका करण्याचा प्रयत्न केला, त्याची कॅसेट तुम्हाला दाखवली. आणि आता मढवी यांच्या सहकाऱ्यांना कशा प्रकारचे मोबाईलवर दमदाटीचे व्हॉट्सअप येतात, मढवी यांना कसे व्हॉट्सअप येतात आणि कसं दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न होतो ते दाखवलेलं आहे. दुसरं आमचं म्हणणं आहे की पोलिसांनी जो FIR केलेला आहे त्याच्यामधल्या 12 आरोपींना अटक केलेली आहे आणि 2 आरोपी अटक करायचे राहिलेले आहेत. मढवींना अटक केली, त्यांच्या मुलांना अटक केली, तर त्यातला 1 नंबरचा आरोपी आमदार Sandip Naik, 2 नंबरचा आरोपी आनंद सुतार यांना ताबडतोब अटक पोलिसांनी केली पाहिजे. हे सांगण्यासाठी ही पत्रकार परिषद सन्माननीय खासदार यांच्या उपस्थितीत या ठिकाणी बोलवण्यात आलेली आहे आणि त्याच्यावर काय कार्यवाही होते आम्ही त्याचा पाठपुरावा करणार आहोत, शासन दरबारी त्याच्यामध्ये सांगणार आहोत आणि या लोकांना अटक होईपर्यंत शिवसेना शांत बसणार नाही.
मला वाटतं याच्यामध्ये जे Sandip Naik ज्यांच्यामुळे हा प्रॉब्लेम झाला आणि ते ज्यांच्या अंगावरती धावून गेले आनंद सुतार, या दोघांच्यामुळे हा प्रॉब्लेम झालेला आहे. त्यांना ते अटक झाली पाहिजे. आज तुम्ही M K मढवींना अटक केलं, त्यांच्या मुलाला अटक केली, तर ह्या लोकांना पण करायला पाहिजे. पोलीस कमिशनरना आम्ही भेटणार आहोत, त्यांना तसं पत्र पण देणार आहोत.
बघा, जो प्रकार झाला तो निंदनीय आहे, व्हायला नको पाहिजे होतं आणि एक कोणी घडवून आणलं ती मी आपल्याला चित्रफीत दाखवलेली आहे. ती चित्रफीत आजपर्यंत त्या ठिकाणी दाखवण्यात आली नव्हती आणि मग त्या चित्रफितीतून स्पष्ट होतं की आमचं इंटेन्शन होतं की त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे कार्यक्रम व्हायला पाहिजे. आईच्या नावाने होतो, ज्या आईने मला लहानपणापासून वाढवलं आहे आणि असा कार्यक्रम होत असताना मी महापौरांना रिसीव्ह केलं, आमदारांना रिसीव्ह केलं आणि त्या कार्यक्रमाचा मेन मी निमंत्रक आहे, मी त्यांना आमंत्रण केलं आहे, तर मी आमंत्रण केल्याच्या नंतर त्यांचा सन्मान ठेवणं माझं काम होतं. आणि मग मी निमंत्रक असताना, माझा कार्यक्रम असताना मी रिक्वेस्ट करतो की तुम्ही 2 मिनिटं थांबा, खासदार साहेब येत आहेत. हे जर 2 मिनिटं थांबलं असतं तर हा प्रकार घडलाच नसता. पण त्यांनी प्री प्लॅनिंग करून आले होते. त्या आपल्याला क्लिप दाखवलं त्याच्यावरनं स्पष्ट दिसतोय कशा पद्धतीचं हेही चालू होतं. जर मला त्या ठिकाणी त्यांना काय मला वेगळाच काय मला प्रकार करायचा होता तर मी ती फीत कापताना पण त्यांना अडवू शकलो असतो, कारण त्यांच्याबरोबर आलेल्या लोकांपेक्षा 4 पटीने माझे कार्यकर्ते त्या ठिकाणी होते. पण मीही ते केलं नाही, ती प्रामाणिकपणे त्यांना कापूनही दिली. मग कापून द्यायच्या तिथे वर जाताना काय प्रकार केला, तिथे गेल्याच्यानंतर पण पुन्हा मी रिक्वेस्ट केलं की साहेब 2 मिनिटं थांबा, नाही थांबले ते. म्हणजे त्यांना जाणून बुजून हे सगळं घडवायचं होतं आणि घडवल्याच्या नंतर हे सगळे प्रकार झाले. आता आमच्यावरही गुन्हा दाखल झालेला आहे, त्यांच्यावरही गुन्हा दाखल झालेला आहे. आज मला अटक झाली, माझ्या मुलाला करणला अटक झाली, आमच्या जवळजवळ 11-12 कार्यकर्त्यांना अटक झाली आणि त्यांच्या लोकांनाही अटक व्हायला पाहिजे. कायदा हा सर्वांना सारखाच आहे. मग आमदार संदीप नाईकांवर या ठिकाणी गुन्हा दाखल झालेला आहे, rashtravadi काँग्रेस पार्टीचे जिल्हा प्रमुख आनंद सुतारांवर या ठिकाणी गुन्हा दाखल झालेला आहे. आणखी काही 20-25 जण त्या ठिकाणी हवे असलेले आरोपी पाहिजेत. तर आम्हाला या ठिकाणी अरेस्ट झाला म्हटल्यानंतर त्यांनाही त्या पद्धतीनं अटक व्हायला पाहिजे, ही या ठिकाणी आमची मागणी आहे.